नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत विकसित भारतासाठी माझा दृष्टिकोन या विषयावर अतिशय सोपा व सुंदर असा मराठी निबंध. चला तर मग पाहूयात. विकसित भारतासाठी माझा दृष्टिकोन. भारत हे प्राचीन परंपरा, सांस्कृतिक वारसा आणि विविधतेने समृद्ध असे राष्ट्र आहे. भारताच्या प्रगतीसाठी त्याच्या प्रत्येक नागरिकाचा योगदान महत्त्वाचे आहे. विकसित भारत हा विचार सर्वांगीण विकासाचे प्रतीक आहे. यामध्ये आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील प्रगती समाविष्ट आहे. विकसित भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी माझा दृष्टिकोन पुढील प्रमुख मुद्द्यावर आधारित आहे. शैक्षणिक सुधारणा. शिक्षण ही कोणत्याही देशाच्या प्रगतीची पायरी आहे. माझ्या दृष्टिकोनातून भारताने प्रत्येक नागरिकाला दर्जेदार आणि परवडणारे शिक्षण उपलब्ध करून दिले पाहिजे. शिक्षणात नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण आणि दुर्गम भागापर्यंत शिक्षण पोहोचवायला हवे. स्त्री शिक्षणाला विशेष प्रोत्साहन दिल्यास समाजाची प्रगती गतिमान होईल. कृषी क्षेत्रातील सुधारणा. भारतीय अर्थव्यवस्था कृषीवर आधारित आहे. कृषी क्षेत्राला आधुनिक तंत्रज्ञान, सिंचन प्रकल्प आणि शाश्वत शेतीच्या संकल्पनांनी सुसज्ज केले पाहिजे. याशिवाय ग्रामीण भागात रोजगार निर्मिती आणि पायाभूत सुविधांचा विकास करणे महत्त्वाचे आहे. तंत्रज्ञान आणि नवउपक्रम. तंत्रज्ञानाच्या मदतीने भारताच्या विकासाला गती दिली जाऊ शकते. डिजिटल भारत, स्मार्ट सिटी, इंटरनेटद्वारे शिक्षण आणि आरोग्यसेवा, ई गव्हर्नन्स यासारख्या क्षेत्रांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर महत्त्वाचा आहे. यामुळे प्रशासन पारदर्शक होईल आणि सामान्य लोकांना सेवा मिळणे सोपे होईल. पर्यावरणीय संतुलन. विकास हा पर्यावरणाच्या किमतीवर होऊ नये. हरित ऊर्जा, पर्यावरणपूरक तंत्रज्ञान आणि नैसर्गिक संसाधनांचा शाश्वत उपयोग हे विकसित भारताचे महत्त्वाचे घटक असले पाहिजेत. प्रत्येक नागरिकाने पर्यावरण संरक्षणासाठी जबाबदारीने वागायला हवे.
सामाजिक न्याय आणि समानता. भारतामध्ये अनेक जाती, धर्म, भाषा आणि संस्कृती आहेत. विविधतेत एकता साधणे अत्यंत महत्त्वाचे आहे. विकसित भारतासाठी सामाजिक समतेची, महिला सशक्तीकरणाची, बालहक्क संरक्षणाची आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान संधी मिळवून देण्याची आवश्यकता आहे. आरोग्यसेवा आणि सामाजिक सुरक्षा. दर्जेदार आरोग्यसेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून दिल्यास भारताला आरोग्यदृष्ट्या बलवान राष्ट्र म्हणून ओळखता येईल. सामाजिक सुरक्षा योजनांच्या माध्यमातून गरीब, वृद्ध आणि दिव्यांग व्यक्तींना सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळायला पाहिजे. निष्कर्ष. माझ्या दृष्टिकोनानुसार विकसित भारतासाठी केवळ आर्थिक प्रगती पुरेशी नाही, तर प्रत्येक नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होणे गरजेचे आहे. शिक्षण, तंत्रज्ञान, सामाजिक न्याय, पर्यावरणीय संतुलन आणि आरोग्यसेवा यांसारख्या क्षेत्रांवर एकत्रितपणे लक्ष केंद्रित केल्यास आपले भारत एक विकसित राष्ट्र होऊ शकते. प्रत्येक नागरिकाने आपल्या स्थानिक स्तरावर योगदान देऊन एक सशक्त आणि विकसित भारताच्या दिशेने वाटचाल करावी, हेच माझे विचार आहेत. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.